अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण तुळजाभवानी मातेची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे तुळजाभवानी मातेची सेवा करत असताना कुठले मंत्र स्तोत्र म्हणावे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुलस्वामिनी ही आपल्या कुळाची आई असते, म्हणूनच तिचं स्थान आपल्या जीवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असे असते. आपल्या घरात कौटुंबिक सुखासाठी कुलस्वामिनीची रोजच्या रोज नियमित पूजा ही आपण केलीच पाहिजे. आपल्याला जर कुठल्या प्रकारची बाधा असेल, आर्थिक अडचण असेल किंवा आजारपण असेल किंवा पिकांची हानी होत असेल, त्यासोबतच निरनिराळे कामे खोळंबलेली असतील, त्याचप्रमाणे संततीविषयक अडचणी असतील, कुलस्वामिनीची रोजच्या रोज सेवा केल्याने या सर्व संकटातून निवारण नक्कीच होते. त्यापैकी बऱ्याच जणांची कुलदेवी आई तुळजाभवानी आहे. तुळजाभवानी माता ही पराक्रमाची देवी मानली जाते. आता आपण बघूया कुलदेवीची रोजच्या रोज सेवा कशी करावी. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा फोटो नक्की असावा. तुळजाभवानी मातेच्या त्या प्रतिमेची किंवा टाकाची आपल्या देवघरामध्ये स्थापना करावी. रोजच्या रोज जो कर्ता पुरुष असेल किंवा जी कुलस्त्री असेल ती रोज पूजा करत असेल त्यांनी ब्राह्मणामध्ये हा टाक घेऊन किंवा ती मूर्ती घेऊन त्यावरती प्रथम पाण्याने आणि त्यानंतर दुधाने आणि त्यानंतर परत एकदा पाण्याने स्नान घालायचे आहे आणि स्नान घालत असताना ओम भवानी नमः मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र म्हणून रोजच्या रोज कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर हळद कुंकू वाहायचे, अक्षदा, फुलं, धूप, दीप देवीला ओवाळायचं आहे. आणि आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सुद्धा देवीच्या टाकासोबत किंवा मूर्तीसोबत आपण पूजा करायची आहे. सोबतच दूध आणि साखरेचा नैवेद्यसुद्धा आपल्याला देवीला दाखवायचा आहे. यासोबतच देवीला वेणी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे एक तरी गजरा देवीला मंगळवार किंवा शुक्रवार दिवशी नक्की अर्पण करावा. तर आता कुलदेवीची रोजच्या रोज सेवा करत असताना कुठले मंत्र स्तोत्र म्हणावे?
देवीची सेवा करत असताना आपण रोजच्या रोज नवार्णव मंत्र, त्यासोबतच आपण रोज श्रीसुक्तम किंवा तुळजाभवानी मातेचे अष्टकसुद्धा म्हणू शकतो. अशा प्रकारे रोजच्या रोज तुळजाभवानी मातेची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.